नमस्कार. आज आपण आर्य अष्टांगिक मार्गातील पाचवा मार्ग सम्मा आजीवो म्हणजेच सम्यक आजीविका याबद्दल जाणून घेऊया. सम्यक आजीविका म्हणजे योग्य मार्गाने योग्य साधनाद्वारे जीवन निर्वाह करणे, चरितार्थ चालवणे, उपजीविका करणे, उत्पन्न मिळवणे, धनसंपत्ती मिळवणे होय. उदाहरणार्थ, दुसऱ्याला हानी न पोचता आपले पोट भरणे व उदरनिर्वाह करणे, कामात लबाडी न करणे, काम चुकारपणा न करणे, हिंसात्मक मार्गाने पोट न भरणे. आपण सम्यक वाचा, सम्यक कर्म, सम्यक आजीविकेद्वारेच शिलाचे पालन करू शकतो. जे चुकून या मार्गाच्या विरुद्ध मार्गाने जात आहेत त्यांनी या तिन्ही अष्टांगिक मार्गानुसारच जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निराश न होता, आळस न करता, दुखी न होता, चुकीच्या मार्गापासून परावृत्त होऊन नैतिकतेने जीवन जगले पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला उपजीविकेसाठी साधन असते. हे साधन योग्य असावे हा सम्यक आजीविकेचा अर्थ आहे. व्यक्तीने आपली उपजीविका चांगल्या उद्योगधंद्याने करावी, सचोटीने व प्रामाणिकपणे कामधंदा करून त्यावर जगावे. आपला उद्योगधंदा समाजाला उपयुक्त असावा. आपल्या व्यवसायामुळे कोणालाही दुःख होणार नाही, कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजी घ्यावी. वाईट मार्गाने जसे चोऱ्या करून, युद्ध करून, दारू किंवा अपायकारक पदार्थाचे उत्पादन करून अनितीला पोषक होतील अशी साधने बनवून एखादा वाईट धंदा करून त्यावर उपजीविका करू नये. तसेच आळशी राहू नये, परक्याच्या कष्टावर जगू नये. एकूण सम्यक आजीविका म्हणजेच समान उपयुक्त नीतिमान उद्योग करणे व त्यावर आपले जीवन जगणे होय. सम्यक आजीविका ज्या व्यवसायापासून समाजाला उपद्रव होणार नाही अशा घटकांशी संबंधित आहे. उपद्रवी व्यवहार 5 प्रकारचे आहेत, ते सामान्य व्यक्तीने टाळले पाहिजेत. शस्त्रांचा वापर, जे व्यक्तीला कमीपण प्राप्त करून देतील असे व्यवहार, मद्यव्यवहार, विषारी घटकाचा व्यवहार व्यक्तीने टाळावेत आणि पैसे व्याजाने देऊन जास्त मिळकत प्राप्त करणेसुद्धा टाळावे. अशा प्रकारे आपण सम्यक आजीविका म्हणजे काय याबद्दल जाणून घेतले आहे. याआधी पण आपण आर्य अष्टांगिक मार्गातील 4 मार्ग जाणून घेतलेले आहेत. जर आपण ते ऐकले नसतील तर ते सुद्धा आपण ऐकून घेऊ शकता. धन्यवाद.